नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. बऱ्याच जणांना पातळ पोह्यांचा भाजलेला चिवडा आवडतो, तर काही जणांना तळलेला चिवडा आवडतो. तर आपण आज तळलेल्या जाड पोह्यांचा खमंग व कुरकुरीत चिवडा बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपा आहे आणि खायला देखील तेवढाच खमंग आणि कुरकुरीत लागतो. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी इथे अर्धा किलो जाड पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे स्वच्छ असे निवडून घेतलेले आहेत. यामध्ये काही कचरा असेल तर तो निवडून घेतलेला आहे, चाळून घेतलेले आहेत पोहे. तर या ठिकाणी बाकीचे साहित्य घेतलेले आहेत. तर या ठिकाणी मी मक्याचा चिवडा घेतलेला आहे, शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप घेतले आहे, कढीपत्ता आणि डाळवा घेतलेला आहे. तर आता आपण हे सुरुवातीला हे तळून घेऊयात. तर गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेले होते. तेल छान कडकडीत गरम झालेले आहे. त्यामध्ये आता सुरुवातीला आपण मके मक्याचे पोहे टाकून घेणार आहोत आणि ते तळून घेणार आहोत. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे मक्याचे पोहे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान तळल्या जातील. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हे मक्याचे पोहे टाकायचे नसतील तर नाही टाकले तरी चालतील. तर आता हे तळून घेतले आहे. तर याच तेलामध्ये आता मी शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे थोडेसे लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे, म्हणजे छान कुरकुरीत होतात. आता ह्याच्यामध्ये आपण लगेचच खोबऱ्याचे काप तळून घेणार आहोत. खोबऱ्याचे काप देखील थोडासा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही खोबरे न टाकता काजूचे काप देखील टाकू शकता, मनुके टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता हे छान तळलेले आहेत, हे काढून घेते. लगेचच यामध्ये आता आपण डाळवं डाळवं तळून घेणार आहोत. डाळवं देखील तळायला जास्त वेळ लागत नाही, लगेच तळल्या जाते. तर इथे बघू शकता कमीच गॅस आहे आणि त्यावरतीच आपण हे सर्व साहित्य तळून घेत आहोत. फुल गॅसवरती हे लगेच करपते त्यामुळे. तर आता हे देखील तळलेलं आहे, मी काढून घेते आणि ह्यामध्ये कढीपत्त्याचे पाने देखील तळून घेऊयात. तर छान कुरकुरीत असा कढीपत्ता तळलेला आहे. आता हे सर्व साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. इथे बघू शकता सर्व मी तळून घेतलं आणि ह्या ताटामध्ये काढून ठेवलेलं आहे साईडला. आता त्याच तेलामध्ये आपण पोहे तळून घेणार आहोत. पोहे तळताना तेल चांगलं गरम असायला पाहिजे, म्हणजे पोहे तेलात टाकल्याबरोबर असे वर फुलून येतात आणि चिवडा अजिबात तेलकट होत नाही. आणि तेलात थोडे थोडे पोहे टाकायचे, म्हणजे एकदम जास्त पोहे टाकले तर पोहे वर फुलून येतात आणि तेल कढईच्या बाहेर येऊ शकते. त्यामुळे पोहे तळताना कधी पण थोडे थोडे पोहे टाकायचे आणि तळून घ्यायचे. तर आता हे पोहे तळलेले आहेत, मी काढून घेते आणि याच पद्धतीने दुसरे देखील पोहे मी असे थोडे थोडे टाकून तळून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने तेल गरम असलं की छान फुलून येतात वरती पोहे आणि तेलकट होत नाहीत, चिवडा तेलकट होत नाही. तर हे मी पोहे तळून घेतलेले आहे आणि आता हे काढून घेते थोडे थोडे करून. तर या पद्धतीने एका टोपलीमध्ये मी सर्व पोहे अशाच पद्धतीने तळून घेतलेले आहेत, बघू शकता. तर हे छोटं टोपलं आहे, तर मी एका मोठ्या टोपल्यामध्ये हे टाकून घेते, म्हणजे मिक्स करायला सोपं जाते, खाली सांडत नाही. तर ह्यामध्ये आपण बाकीचं जे साहित्य आहे तळलेले शेंगदाणे, डाळ व कढीपत्ता ते ह्या पोह्यांवरती टाकून घेऊयात. तर अशा पद्धतीने टाकल्याच्या नंतर छान याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
थोडंसं पोहे गरम आहेत त्यामुळे मी चमच्याच्या सहाय्याने हे मिक्स करून घेत आहे. आता ह्यामध्ये आपण हळद टाकून घेऊयात एक चमचा. आता या ठिकाणी मी हा चिवडा मसाला टाकत आहे. हा रामबंधू चिवडा मसाला आहे. तर हा मसाला मला खूप आवडतो चिवड्यामध्ये, त्यामुळे मी हा टाकत आहे. तुम्ही हा नाही टाकला तरी चालते, तुम्ही घरगुती तुमचे जे मसाले आहेत ते टाकू शकता किंवा चिवडा मसाला बनवून देखील टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व टाकल्याच्या नंतर थोडंसं लाल तिखट देखील टाकलेलं आहे एक चमचा. ह्या मसाल्यामध्ये लाल तिखट असते त्यामुळे मी थोडंसंच लाल तिखट टाकलेलं आहे. आणि आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे म्हणजे मसाला सर्व पोह्यांना लागेल. आता हाताच्या सहाय्याने मी व्यवस्थित असं याला मिक्स करून घेते. तर बघू शकता मस्त आपला इथे हा कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे. कलर देखील छान आलेला आहे चिवड्याला. आणि हा चिवडा पंधरा दिवस ते महिनाभर टिकतो. मस्त कुरकुरीत व खमंग असा हा चिवडा झालेला आहे. अजिबात तेलकट झालेला नाही. तुम्ही एकदा नक्की असा जाड पोह्यांचा तळलेला चिवडा बनवून पहा. आणि जर असं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.